नमस्कार मित्रांनो. मोदी सरकार गेली 10 वर्ष झाले सत्तेमध्ये आहे आणि सत्तेमध्ये असताना त्यांनी एक येत असताना एक आश्वासन दिलं होतं आपल्या सामान्य जनतेला की मी भ्रष्टाचार संपूर्णरित्या संपवून टाकीन, मी स्वतः खाणार नाही आणि पुढच्यालाही खाऊ देणार नाही. असं असताना आपण सामान्य जनतेला हा प्रश्न घेऊन जात आहोत की सध्या भ्रष्टाचार हा संपलेला आहे का, त्यांना कुठे लाच लुचपत वगैरे द्यावी लागत आहे का? खूप साऱ्या प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहे सामान्य नागरिकांसोबत. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. दादा, चर्चा करत असताना मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आतापर्यंत तुम्हाला कुठल्या कामासाठी वगैरे, ते सरकारी काम असेल, कुठलंही खाजगी काम जे की नियमाला सोडून तुम्हाला करायचं असताना तुम्हाला लाच लुचपत वगैरे द्यावी लागली आहे का?
आतापर्यंत तर मला काही आढळलं नाही माझ्या ह्याच्यामध्ये, कामाच्या ह्याच्यामध्ये. मला तर योग्य वाटते सगळ्या गोष्टी माझ्या कामाच्या व्यतिरिक्त.
म्हणजे तुम्हाला आतापर्यंत कुठेही लाच द्यावी लागली नाही?
मला तर आतापर्यंत घडलं नाही.
कुठं निदर्शनास वगैरे आला आहे का कुठल्या गोष्टी किंवा ह्या ठिकाणी द्यावी लागते असं ऐकून वगैरे असतात?
आतापर्यंत मला तर नाही.
नाही आहे. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही जे मोदी सरकार साहेबांनी जे बोललेलं आहे, मी ना खाणार ना खाऊ देणार, सहमत आहात तुम्ही या गोष्टीशी?
हो, आता सध्या तर आहे.
चालतंय. दादा, तुम्हाला काय वाटतंय, आपण बघा समाजामध्ये वावरत असताना खास करून तहसील कामं असतील, एखादा ट्रॅफिक हवालदार पण असेल, खूप ठिकाणी आज पण ते भ्रष्टाचार होतोय, लाच द्यावी लागते, असं तुम्हाला कुठला प्रसंग आलाय का आतापर्यंत?
नाही, अजिबात नाही.
ट्रॅफिक हवालदाराला वगैरे?
नाही नाही. तंत्रज्ञ एवढं स्ट्रॉंग झाले तर त्याच्यामुळं तर लोक सगळं डिजिटल होऊन गेले. डिजिटलमुळं सगळं ऑनलाईन चलान सगळं ऑनलाईन झाल्यामुळं तर कोणी पैसे
आपला काय अनुभव आहे का त्या बाबतीमध्ये?
म्हणजे आता मोदी साहेबाबद्दल तर काही विषयच नाही त्याबद्दल, पण त्यांचे जे खालचे जे माणसं आहेत, जसं की सरपंच म्हणा, म्हणजे आता ही सध्या आमच्या गावामध्ये घडत आलेली परंपरा चालू आहे सध्याला.
हा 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 हा
एखादं फॉर एक्झाम्पल घरकुल आलं असेल तर ज्या ज्या कस्टमरला घरकुल आले त्याच्याकडून 10-20 हजार रुपये घेऊन तुम्हाला बिल वगैरे देतो, काढून देतो, अशा पद्धतीचे सरपंच करत आहेत.
हा म्हणजे हा अनुभव आहे तुम्हाला की आज पण घरकुलाच्या कामासाठी आपल्याला 10,000 रुपये फिक्स ठरलेला रेट आहे. आणखी दुसरीकडे कुठे अनुभव आलाय का? ट्रॅफिक साठी सगळ्यात जास्त म्हणलं जाते की ट्रॅफिक हवालदार पैसे काढतात, आहे का लातूरमध्ये कसं आहे?
म्हणजे लातूरमध्ये कसं आता आम्ही बरेच वेळेस फिरले लातूरमध्ये, पण आता लायसन जवळ नसेल तर घरी जरी असेल फोटो दाखवलं तर ओरिजिनल मागतात.
हा हा हा
म्हणजे असे होतात कुठे कुठे गोष्टी, पण मोदी साहेबाबद्दल यामध्ये काही विषयच नाही. पण हे त्यांचे जे खालचे जे कार्यकर्ते आहेत ना, ते असं कुठं ना कुठं असं करतात.
विषय नाही. हा हा म्हणजे व्यवस्थापनामध्ये होत असताना आजही थोडीफार लाच घेतली जाते. तुम्हाला आलाय का अनुभव दादा ह्या बाबतीमध्ये? ट्रॅफिक हवालदाराची कधी भेट झाली का?
नाही नाही. आज भेट झाली पण ऑनलाईन चलन, आपली काही चूक असेल तर मग ऑनलाईन त्याच्यावरून ऑनलाईन आपल्या अकाउंटमधून पैसे किंवा आपल्या चलान गाडीवर चलान बसणार आणि ते ऑनलाईन आपल्याला भरावंच लागणार आहे कधी ना कधी. हो.
बरोबर, लागते. चालते, ठीक आहे मित्रांनो, आपण दादाशी बोललेलो आहे. तर आणखी जी काही नागरिक आहेत आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत. दादा, असं म्हटलं जाते मोदी सरकारच्या काळामध्ये की भ्रष्टाचार पूर्णपणे संपुष्टात आलेला आहे, जवळजवळ संपलेला आहे, मी स्वतः खाणार नाही आणि पुढच्यालाही खाऊ देणार नाही, असं मोदी साहेबांचं कित्येक वेळा वक्तव्य झालेलं आहे. असं असताना सध्या ग्राउंडवरती ह्या गोष्टी म्हणजे खऱ्या ठरत आहेत का?
नाही, अशा तर गोष्टी काय खऱ्या ठरत नाहीत, कारण की आजचं आता जे सध्याचं सरकार आहे हे पूर्ण भ्रष्टाचारी सरकार आहे. त्यांनी ज्या ज्या लोकांवरती आरोप केले होते की भ्रष्टाचाराचे आहेत, तेच लोक असं बीजेपीच्या दावणीला जाऊन बसलेले आहेत, तेच लोक. आणि प्रत्येक कामामध्ये, सरकारी कामं असतील तर प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार आता सध्या चालूच आहे, बंद झालेला नाही आणि थांबणार नाही, कारण ऑलरेडी सरकारच हे भ्रष्टाचारी सरकार आहे.
कोण सध्या तुम्हाला अनुभव कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये आला भ्रष्टाचार, म्हणजे जिथे तुम्हाला लाच द्यावी लागली किंवा तुमच्या निदर्शनास आलेला आहे की त्या माणसाला ह्या गोष्टीसाठी लाच द्यावी लागली, पैसे द्यावे लागले?
नाही, अशा बऱ्याच ठिकाणी झालेल्या आहे. आता त्याचं नाव घेण्यामध्ये थोडा रस नाही, पण अशा बऱ्याच ठिकाणी माझ्यासोबत 2-3 ठिकाणी अनुभव आलेले आहेत मला.
जर सांगितलं असतं तर म्हणजे समजलं असतं.
ट्रॉफिकमध्ये असेल, शिक्षण विभागाच्या ऑफिसमध्ये असेल, अशा 2-3 ठिकाणी मला अनुभव आलेला आहेच की त्या ठिकाणी आपल्याला त्यांना लाच दिल्याशिवाय त्या ठिकाणी काम होतच नाहीत.
लाच दिल्याशिवाय काम होत नाहीये. शिक्षण विभागामध्ये तुम्ही सांगितलेलं आहे, थोडक्यात ते कामासमोर सांगू शकता का कोणत्या कामासाठी तुम्हाला लाच द्यावी लागली?
असे बरेच काम राहतात, विद्यार्थ्याच्या शिक्षणाचं वगैरे असेल, त्यासाठी पैसा घेतल्याशिवाय काम होतच नाहीत ना शिक्षणामध्ये. शिक्षण हा पैशाचाच बाजार झालेला आहे आता सर्व.
चालते, ठीक आहे. दादा, असा कुठं अनुभव आलेला आहे का तुम्हाला की जिथे तुम्हाला लाचलुचपत द्यावी लागली किंवा तुमच्या निदर्शनास वगैरे आलेलं आहे की जिथे तुम्हाला बघितलेलं आहे तुम्ही की लाच घेतली जाते, असं कोणतं ठिकाण वगैरे आहे का?
काही ठिकाणी घेतली जाते, पण बाहेरचे दलाल मध्ये तर काही टेबलला दिसलेलं नाही. बाहेरच्या दलालामार्फत घेतली जाते.
कोणतं ठिकाण तुम्ही सांग त्याचा उल्लेख करसाल या ठिकाणी?
RTO office थोडक्यात. असे बरेचसे आहेत की बाहेरचे दलाल घेतात, मधलं माहिती नाही टेबल.
मतलब टेबलला जाते माहित नाहीये. खास करून सगळीकडे म्हणजे सगळीकडे रोष हा आहे की ट्रॅफिक हवालदार सगळ्यात जास्त पैसे काढले जातात, हे खरं आहे का? लातूरमध्ये कसं आहे चित्र?
जागोजागी गाडी अडवणे, जुन्या गाडीला बाजूला हे करणे, लगेच त्यांचे मॅनेज करणे किंवा दंड टाकून देणे चालूच आहे. हे तिथं तिथं चालूच आहे.
चालूच आहे, मोदी साहेब म्हणतात की मी स्वतः खाणार नाही आणि पुढच्यालाही खाऊ देणार नाही म्हटलं जातं ते, या त्यांच्या उक्तीवरती तुम्ही कसं बघता त्यांच्या या बोलण्याकडे?
मोदी साहेब खात नसतील किंवा त्यांच्यापर्यंत काही जात नसेल, त्याच्यात काही नाही, पण जे खालची सिस्टम आहे ती तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं चालूच आहे.
चालूच आहे, त्यामध्ये कसलाही बदल झालेला नाही.
नाही खालच्या सिस्टमला.
गाव गाव खेडेपाड्यामध्ये आजही सध्या घरकुलाच्या कामासाठी वगैरे लाच घेतली जाते, असं कधी तुमच्या निदर्शनास आले का गोष्टी की जिथे लाच दिलेली आहे?
सर्रास तर काम होतात ते, पण एखादा कागद कमी असला की लाच घेतली जाते त्या कागदाच्या नावाखाली.
कागदाच्या नावावर
पण ते पण बाहेरचे एजंट करून देणारे एजंट त्यांनीच घेतात.
त्यांनीच घेतलं.
मधल्या टेबल पर्यंत जाते का ते माहित नाही आम्हाला.
चालतंय, ठीक आहे.
दादा, सध्या असं म्हटलं जाते की भ्रष्टाचार हा संपलेला आहे आपल्या भारत देशामध्ये. स्वतः मोदी साहेबांचं वक्तव्य आहे की मी स्वतः खाणार नाही आणि पुढच्यालाही खाऊ देणार नाही. या उक्तीकडे, त्यांच्या बोलण्याकडे तुम्ही कसं बघता? भ्रष्टाचार संपला असं तुम्हाला वाटतंय का?
मला असं वाटतं की आजची जी तरुण पिढी आहे, जी तरुण पिढी आपण जे बघतोय, बेरोजगारीचं प्रमाण जे वाढलेलं आहे की हे केवळ भ्रष्टाचारामुळं, कारण पुढच्या माणसाला त्यांच्याकडे तेवढा द्यायला पैसा नाही आहे, त्यामुळे त्यांना जबाबदार त्यांना नोकरी भेटत नाही आहे. हे तितकंच खरं आहे. आणि आजकालच्या ह्याला वशिल्याशिवाय कुठलंही काम होत नाही. वशिला म्हणजे हा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे असं मला वाटतं.
प्रामुख्याने या गोष्टीसाठी तुम्ही कोणत्या क्षेत्राचा उल्लेख करा जिथे वशिला आज पण खूप पद्धतीने चालतोय?
Education field.
Education field.
त्या ठिकाणी खूप वशिला चालतो आणि पैसे पण लागतात.
पैसे पण लागतात. जसं की एज्युकेशन फील्डमध्ये आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आणि कोणत्या नोकरीसाठी?
कुठल्याही एज्युकेशन, तुम्ही शिक्षक म्हणा, कुठल्या संस्थेवर लिपिक म्हणा, काहीही म्हणा, वशिला, पैसा हे लागतातच.
लागतातच. दादा, आपला असा कोणता अनुभव आहे का ज्या गोष्टीसाठी तुम्हाला लाचलुचपत वगैरे द्यावी लागली आहे? आपला व्यवसाय कोणता आहे?
ऑटो.
ऑटो चालवत आहे. कधी आलाय का अनुभव, खास करून ट्रॅफिक मध्ये वगैरे?
नाही, आता तर आला नाही, परंतु ते त्यांच्या नियमाप्रमाणे त्याने हे करतात.
नियमाप्रमाणे चालतात?
हा.
म्हणजे नियमाच्या बाहेर जाऊन त्यांनी कधी तुम्हाला वेगळ्या पैशाची मागणी केलेली नाही?
नाही, वेगळं पैसे.
नाही केलेली. काय हरकत नाही. घाबरून म्हणायला लागला की खरंच अनुभव आहे?
नाही नाही, खरंच नाही. त्याने नियमाच्या प्रमाणे हे करतात ते.
नियमाप्रमाणे चालतात, नियमाप्रमाणे चलन घेतलं जाते.
घेत आहे.
चालते, काय हरकत नाही.